माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या शंभर दिवस कृती आराखड्याअंतर्गत आपण आपल्या पोलीस ठाणे हद्दीत वेगवेगळे उपक्रम राबवित आहोत. त्यापैकी मुंबई पोलिसांनी हाती घेतलेला हा महत्त्वाचा उपक्रम म्हणजे तंबाखूमुक्त शालेय परिसर. माननीय पोलीस आयुक्त यांच्या मोहिमेखाली ज्या शालेय परिसर दीडशे मीटर शंभर मीटर परिसरातील ज्या पानटपऱ्या आहेत आणि तिथे अवैधरित्या तंबाखू विकली जाते, तंबाखूजन्य पदार्थ विक्री केली जाते, अशा टपऱ्यांचे निष्कासन तसेच तंबाखूजन्य परिसर आपण निर्माण केलेला आहे. ही मोहीम हाती घेतलेली आहे आणि अशा शालेय परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थ उपलब्ध होऊ नये याकरता सातत्याने आणि चिकाटीने मुंबई पोलीस हे प्रयत्न करत आहेत आणि पूर्ण शालेय परिसर तंबाखूजन्य पदार्थ विक्री करण्यास बंदी आणलेली आहे. आणि ही मोहीम आम्ही एक जानेवारीपासून हाती घेतलेली आहे आणि ती मोहीम आज यशस्वी झाल्याने हा उपक्रम आपण इथे जाहीर करत आहोत.
आजच्या या तंबाखूमुक्त कार्यक्रमासाठी आपल्याला आमंत्रित केलं त्याबद्दल मी पोलीस आयुक्त परिमंडळ सात आणि सर्व पोलीस अधिकारी यांनाही वंदन करतो. आजचा हा कार्यक्रम अतिशय वेगळा आहे आणि विद्यार्थी मित्र पहा, पोलीस आपल्यासाठी किती प्रयत्न करत आहेत, आपल्या सुरक्षेसाठी प्रयत्न करत आहेत, त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहेत. ही बाब अतिशय महत्त्वाची आहे. आमच्याकडे घाटकोपर पंतनगर पोलीस स्टेशनचे सन्माननीय पोलीस निरीक्षक पी I साहेब केवळे साहेब यांच्या माध्यमातून पाठीमागे सोनाली पवार मॅडम, पोलीस उपनिरीक्षक A P I Athawale madam, Umesh Awhad, Ramakant Awhad, Shaikh sir यांच्या माध्यमातून वारंवार आमच्याकडे या तंबाखूमुक्त कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये शाळेमध्ये व्याख्याने आयोजित केली होती. त्याचप्रमाणे त्या परिसरामध्ये असणाऱ्या शंभर दीडशे मीटरच्या अंतरामध्ये असणाऱ्या ज्या काही पानटपऱ्या वगैरे आहेत तिथं वारंवार त्यांनी भेटी देऊन त्या बंद केलेल्या आहेत.
याशिवाय पालकांसाठी सुद्धा आमच्याकडे कार्यक्रम राबवला राबवण्यात आला, पालक मेळावा घेण्यात आला, विद्यार्थ्यांना वारंवार व्याख्याने देऊन मार्गदर्शन केलं. मी खरोखर यासाठी सर्व विभागामध्येच अशाच प्रकारचे कार्यक्रम झालेले आहेत. अशा सर्व पोलीस अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी मी यांचे प्रथम आभार व्यक्त करतो.
तंबाखूमुक्त शालेय परिसर दोन हजार पंचवीस हे एक अभियान आज इथं पूर्णत्वास येत आहे आणि या कार्यक्रमाची प्रस्तावना आणि ह्या मोहिमेदरम्यान जी कारवाई झाली तर त्याचं अहवाल वाचन करण्यासाठी मी इथं आज तुमच्या समोर आहे. मी जस्ट काही गोष्टी तुम्हाला सांगतो. आता जर सांगण्यात आलं, माननीय मुख्यमंत्री महोदय जे आहेत महाराष्ट्र राज्य, त्यांनी एक अतिशय महत्वाकांक्षी असा शंभर दिवसाचा कृती आराखडा शासनाच्या सर्व विभागाला दिलेला. यामध्ये सर्व जनतेला जनताभिमुख प्रशासन आणि करण्यासाठी काही निकष दिलेले आहेत आणि त्या निकषामध्ये जे आहे की एक नाविन्यपूर्ण उपक्रम, लोकांच्यासाठी उपक्रम राबवणं हे अपेक्षित होत. मुंबई पोलीस दल जे आहे, माननीय पोलीस आयुक्त सर, माननीय विशेष पोलीस आयुक्त सर, माननीय सह पोलीस आयुक्त सर आणि माननीय अपर पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई पोलीस दल सातत्यानं काम करत असतं आणि विशेषतः ज्या बेकायदेशीर ज्या पाण्याच्या टपऱ्या आहेत तर त्याबद्दल एक खूप मोठी मोहीम इथे चाललेली होती आणि त्या मोहिमेचीच एक पुढचा पार्ट म्हणून जो आहे की आम्ही ही मोहीम परिमंडळ सात मध्ये राबवलेली आहे. यामध्ये जे आहे की एक कोटपा एक ऍक्ट आहे, Cigarette and Tobacco Product Prohibition Act म्हणून एक ऍक्ट आहे दोन हजार तीन. अतिशय छोटा ऍक्ट आहे, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना पण कदाचित तो अभ्यासासाठी वगैरे असणार माहिती. अतिशय छोटा ऍक्ट आहे परंतु आणि ते कलम म्हणजे सहा ब, आणि या सहा ब मध्ये असं अपेक्षित आहे की शाळेच्या शंभर यार्ड प्रिमाइसमध्ये तंबाखूजन्य पदार्थाची विक्री होऊ नये. तर हा एक धागा आम्ही पकडून आम्ही ही मोहीम राबवलेली आहे. ही मोहीम राबवताना आमचा उद्देश अतिशय साधा सोपा होता की विद्यार्थ्यांच्यासाठी, विद्यार्थी म्हणजे कोण तर देशाचं भविष्य, देशाचं फ्युचर, आणि हे विद्यार्थी जे आहे त्यांना कोणत्याही प्रकारे व्यसन, कुठल्याही प्रकारचं व्यसन किंवा अंमली पदार्थाचं सेवन त्यांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचू नये, त्यांच्या करू नये आणि असे पदार्थ त्यांना उपलब्ध होऊ नये. आपण एक मान मानवी प्रवृत्ती आहे, आपण जीवनामध्ये त्याच गोष्टीला अट्रॅक्ट होतो जे आपल्याला इझिली अवेलेबल होतात.
तर इझिली अवेलेबल होता. जसं की आता मला हे इझिली अवेलेबल झालं, परंतु आता मला तिथलं काय घ्यायचं तर मला तिथंपर्यंत जायला लागेल. मला आणखीन एखादं पुस्तक घ्यायचं असेल मला माझ्या गाडीतून मागवावं लागेल किंवा ऑफिसवरून मागवावं लागेल. तर हा साधा सोपा सिद्धांत होता आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी अशा गोष्टी कुठल्या उपलब्ध होऊ नये त्यांच्या स्कूलच्या प्रिमाइसमध्ये, या अनुषंगानं सहा ब आम्ही मोठ्या प्रमाणात राबवलेलो होतो.
नमस्कार. आता वाजवा टाळ्या, आता आलो मी इथं. मगाशी साहेबांचं भाषण चालू होतं, सगळे विद्यार्थी मला वरून हात दाखवत होते, तर मी तुम्हाला हात दाखवतो सगळ्यांना. तुम्हाला बघितलं तर मला माझ्या शाळेची आठवण आली, कारण आम्ही समोर कधीच नव्हतो, आम्ही सगळे मागेच होतो आणि आमच्यासोबत आमचे चार शिक्षक असायचे नेहमी. तर तुमचं तुम्ही आमच्यापेक्षा डेंजर, तुमचं अख्खं पोलीस स्टेशन आहे. त्याच्यामुळे तर hello everyone, I am Gaurav More from. आजचा कार्यक्रम खूप खास आहे, चांगला कार्यक्रम आहे. मला पोलीस डिपार्टमेंटमधून फोन आला तर मला भीती वाटते कधी कधी, तुम्ही काय केलंय का, कुठं माझं काय सापडलंय का. तर तुम्हाला कळलं की एक कार्यक्रमासाठी बोलवायचं आहे. मग कार्यक्रम होता तंबाखू मुक्त शालेय परिसर दोन हजार पंचवीस, जो खूप महत्वाचा कार्यक्रम आहे. हे सांगताना काल माझा मित्र असं मणी म्हणत होता, त्याला म्हटलं अरे उद्या मला कार्यक्रमाला बोलवलंय, तंबाखू वाईट आहे, आपण नाही जायला पाहिजे. तो बोलला बाय बंद. म्हटलं का तंबाखू नाही, तुझ्याबरोबर मैत्री बंद. म्हटलं असं करू नका. पण तो जरा माझ्यापेक्षा मोठा होता. तर सांगायचा मुद्दा असाच आहे, सगळ्यात आधी मी सगळ्या मुंबई पोलीस डिपार्टमेंटचे, मुलुंड पोलीस डिपार्टमेंटचे मनापासून आभार मानतो की ते आपल्यासाठी एकदा सगळ्यांनी आपल्या पोलीस डिपार्टमेंटसाठी जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. कारण मुंबईसारख्या शहरात राहून आज आपलं पोलीस डिपार्टमेंट, प्रत्येक पोलीस बांधव भगिनी ज्या पद्धतीने अख्खं मुंबई, अख्खा महाराष्ट्र कंट्रोल करतायत, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांचे सर एक नागरिक म्हणून मी मनापासून आभार मानतो. आणि राहिला मुद्दा, ही तर सुरुवात आहे. आज झोन सातने म्हणजे आठ पोलीस स्टेशन्स आहेत, पंतनगर असेल, घाटकोपर असेल, भांडूप, मुलुंड, ह्या बऱ्याच ठिकाणाचे ते शंभर मीटरच्या जवळपास जे तंबाखूची दुकान आहेत, म्हणजे टपऱ्या असतील, आपण छोट्या मोठ्या टपऱ्या म्हणतो, त्या सगळ्या म्हणजे कमीत कमी साडेपाचशेच्या वर आपण कारवाई केलेल्या आहेत आणि त्यांना शंभर टक्के यश आलेलं आहे. माझं मी तुम्हाला फार सांगणार नाही, तुम्ही वाढत्या वयातली मुलं आहात, उद्या दहा वर्षाने तुम्ही आणखी मोठे व्हाल. तर आज मी जी गोष्ट तुम्हाला बोलतोय, आज तुम्हाला कदाचित ती ऐकताना थोडीशी अल्लड वाटेल किंवा गंमत वाटेल, पण आपल्या शरीरासोबत जराही भंकस करू नका. कोणी आपल्यापेक्षा मोठा माणूस, मी तुम्हाला साध्या शब्दात सांगतोय कारण मी ते बघून आलो, फिल्टर पडत राहतो मी, मी माझ्या एरियात रोज बघतो, सकाळ दुपार संध्याकाळ. त्यातनं जी मुलं सुटलेली आहेत त्याच मोठ्या लेवलला गेलेली आहेत. कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी वकील झालेला आहे. मी काहीच नव्हतं, मी कला ॲक्टर झालो. मला माहीतच नव्हतं माझं काय होणार आहे म्हणून, पण मी त्या व्यसनाच्या आहारी नाही गेलो. तर मी तुम्ही माझे सगळे लहान भावांसारखे आहात, माझ्या पुतण्यासारखे आहात, भाचीसारखे आहात, बहिणीसारखे आहात. मी तुम्हाला एवढंच सांगेन, आज मी इथं आलो आहे, मी तुम्हाला साहेब डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट सगळे तुमचे तुमचे शिक्षक तुमचं तुमच्यासाठी खूप मेहनत करतायत. तीन लोकांचं तुम्ही नक्की ऐका. पहिले तर तुमचे आई बाबा आणि दुसरे म्हणजे शाळेतले शिक्षक. या तिघांचं ज्या दिवशी तुम्ही ऐकाल ना, तुमचं डेफिनेटली कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या कुटुंबापासूनच मिळालं पाहिजे आणि आपले गुरुजन, आपल्या सभोवतालचा परिसर कसा महत्त्वाचा आहे हे अगदी मार्मिक शब्दात त्यांच्या शब्दात त्यांनी मांडणी केली. त्याकरता मी मुंबई पोलीस दलातर्फे त्यांचे खरंच आभारी आहे. यापुढचे पुढील वक्ते श्री सिने अभिनेते श्री पुष्कर श्रोत्री यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत आमच्या मुलांसमोर, आमच्या प्रेक्षकांसमोर व्यक्त करावं. श्री पुष्कर श्रोत्री, सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं स्वागत करावं.
नमस्कार मित्रांनो, आज इथे मंचावरती एवढे मान्यवर उपस्थित आहेत, समोर सगळे मान्यवर उपस्थित आहेत आणि वेगवेगळ्या शाळांमधले वेगवेगळे विद्यार्थी इथे उपस्थित आहेत. आज इथे हे नाट्यगृह अशा प्रकारच्या कार्यक्रमासाठी खचून भरलंय, वेगळ्या खुर्च्या टाकायला लागल्या, ते बघून खरंच बरं वाटतंय. आणि ज्या कार्यक्रमासाठी ही तुम्ही सगळी शाळेतली मुलं इथे उपस्थित आहात, आपण सगळे उपस्थित आहोत, आज आपण मीडिएटर आहोत, आज आपण वाहक आहोत, आज आम्ही सुद्धा इथे वाहक आहोत. कारण इथे आज जे विचार मांडले जातील, गौरवने ज्या पद्धतीने विचार मांडले किंवा विजयकांत सरांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने ज्या प्रकारचं काम केलेलं आहे, हे विचार घेऊन आता आपल्याला आप आपापल्या घरी जायचंय, आपापल्या परिसरात जायचंय. कसं असतं, मराठी भाषेची गंमत आहे, म्हणजे चार शब्द आहेत आणि चारही शब्दांचं संलग्न हे सातत्यानं ती कृती करण्याकडे असतं. एक म्हणजे आवड, दुसरं म्हणजे छंद, तिसरं म्हणजे ध्यास आणि चौथं म्हणजे व्यसन. मला गाणी ऐकण्याची आवड आहे, मला चित्रकलेचा छंद आहे, मला माझ्या घरच्यांचं, माझ्या आईवडिलांचं, माझं सगळ्यांचं भविष्यात नाव उज्ज्वल करण्यासाठीचा ध्यास आहे, ध्यास आहे.
आणि मला एखाद्या गोष्टीचं व्यसन आहे. सातत्याने एखादी गोष्ट केली ना की ह्या चारही शब्द तसेच लागतात आपल्याला. त्यातलं व्यसन हा जो चौथा शब्द आहे ना त्यापासून लांब राहायचं आहे. पण आपल्याला आवड असली पाहिजे, आपल्याला छंद असला पाहिजे, आपल्याला एखाद्या गोष्टीचा ध्यास तर नक्की असला पाहिजे. आणि तुम्ही सर्व मुलं ही खूप भाग्यवान आहात. ज्यावेळी आम्ही शाळेत होतो, तुमच्या वयाचे होतो, तेव्हा जग आमच्या इतक्या जवळ आलेलं नव्हतं. आज तुमच्यापैकी प्रत्येकाला आईवडिलांचा का होईना पण मोबाईल हातात मिळतो, कम्प्युटरवर बसायला मिळतं. त्यामुळे जगभरात काय काय चाललंय हे तुम्हाला एका क्षणात कळतं. आणि त्यामुळे तुम्ही मुलं खूप हुशार आहात, समजूतदार आहात. आम्ही तुमच्या वयाचे असताना ज्या समजुतीने वागत होतो त्यापेक्षा जास्त समजूतदार तुम्ही मुलं नक्की आहात याची मला खात्री आहे. तुम्ही सगळी मुलं खूप हुशार आहात. तुम्हाला नेमकं कळतं बरोबर काय आहे आणि चुकीचं काय आहे. फक्त होतं काय, आपण ज्या वयाचे असतो त्या वयात जसं गौरवने सांगितलं तसं संगत ही खूप महत्त्वाची असते. आपण कोणाच्या बरोबर आहोत आणि कोणाबरोबर राहतोय त्यातून तुमचं भविष्य घडणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्या मित्रांच्या किंवा मैत्रिणींच्या संगतीत राहणार आहात, तुम्ही ज्या लोकांचं अनुकरण करणार आहात, कारण आपल्याकडे अनुकरण मुलं पटकन करत असतात, आई वडिलांचं अनुकरण करतात. म्हणजे मी अनेक वेळा बघितलेलं आहे की वडील मोटरसायकल चालवत आहेत, मागे आई बसलेली आहे, पुढ्यात त्या पेट्रोलच्या टाकीवरती लहान मुलाला बसवलंय, वडिलांसारखाच गॉगल त्या लहान मुलाने घातलेला आहे आणि दोघं जण असे तिघं जण मोटरसायकलवरनं चालले आहेत. पण जाताना मुलगा बघतो काय, वडील नो एंट्रीमध्ये मोटरसायकल घालतो, वडील रॉंग साईडने जातो. तो मुलगा मोठा झाल्यानंतर काय करणार आहे, आपले बाबा हे करतात म्हणजे बाबा हिरो आहेत ना, मग आपण पण तेच केलं पाहिजे. त्यामुळे अनुकरण आणि संगती खूप महत्त्वाची असते या बाबतीत. त्यामुळे चांगल्या गोष्टीचं अनुकरण करा, चांगल्या गोष्टीची आवड, छंद आणि ध्यास बाळगा. बाकीच्या गोष्टींच्या, वाईट गोष्टींच्या आहारी जाऊ नका. पण सुद्धा काळजीपूर्वक पुढचं आयुष्य घालवणं गरजेचं आहे, कारण अनेक प्रकारच्या व्याधी, आजार, रोग आता आपल्या आजूबाजूला यायला लागलेले आहेत. हवा दूषित झाली आहे, पाणी दूषित झालेलं आहे, अन्न आपल्याला पाहिजे तेवढं सकस मिळत नाहीये. मग या परिस्थितीत काय करायला पाहिजे, तर व्यायाम केला पाहिजे, आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे आणि चांगल्या गोष्टींची आवड, छंद आणि ध्यास घेतला ना तर तुम्ही दीर्घायुष्य होऊ शकता. तंबाखूपासून मी तुम्हाला सांगतो काहीही फायदा नाही, काहीही फायदा नाही आहे. तुमचा फक्त पैसा खर्च होतो आणि त्या पैसा खर्च झाल्याचा तुम्हाला आनंद मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला समाधान मिळत नाही, होते ती फक्त हानी. तोच पैसा तुम्ही जर तुमची आवड, छंद आणि ध्यास यासाठी जर घालवलात तर तुमचं भविष्य अतिशय उज्ज्वल, एवढं लक्षात घ्या. व्यसनामुळे फक्त आणि फक्त पैसा खर्च होतो, शरीराची हानी होते, बाकी काहीही होत नाही. तेव्हा मित्रांनो, आज इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्भया पथक असेल किंवा मुलुंड पोलीस स्टेशन आणि त्याचे परिसरात येणाऱ्या आठ पोलीस स्टेशन्सनी एवढी भरीव कामगिरी केलेली आहे. नुसता परिसर आपला तंबाखू मुक्त करून भागणार नाही, परिसर तंबाखू मुक्त करण्याची जबाबदारी आणि कामगिरी यशस्वीरित्या केलेली आहे पोलीस बांधवांनी. आता आपलं मन आणि शरीर तंबाखू मुक्त करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ सात यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात म्हणजेच आठ पोलीस ठाण्यात तंबाखू मुक्त परिसर दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम आज या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे. त्यानिमित्ताने सर्वप्रथम मी माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग डॉक्टर महेश पाटील यांना यांचं मी आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ काढून आपले ह्या प्रोग्रामला आले आणि त्यांनी सर्व विद्यार्थी आणि आपणा सर्वांना मार्गदर्शन केले. मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे यशस्वी झालेला आहे, जे ह्या कार्यक्रमाचे कर्ते आहेत ते माननीय पोलीस उपायुक्त विजयकांत सागर सर, त्यांनी पूर्ण आठ पोलीस स्टेशनचे सर्व senior P I, A C P, Nirbhaya पथक या सर्वांना योग्य ते मार्गदर्शन करून हा कार्यक्रम दोन महिने यशस्वीरित्या राबवला. या आठ पोलीस स्टेशनच्या अखत्यारीतील सर्व पानटपऱ्या, शालेय परिसरातील सर्व पानटपऱ्या यांच्यावर आपण कारवाई केली, बंद केलेले आहेत. त्यांचं पूर्णपणे श्रेय डी सी पी साहेबांना आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाकरिता लोकप्रिय आपले कलावंत, हास्य कलावंत पुष्कर सर आणि गौरव सर यांनी त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातून एका कॉलवर, फक्त एका कॉलवर त्यांनी आपल्याला ह्या कार्यक्रमाला येण्यासाठी संमती दिली आणि ह्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली. त्यांनी देखील आपल्याला मार्गदर्शनपर शब्द इथे सांगितलेले आहेत, त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी या परि परिमंडळ सात कार्यक्षेत्रातील जवळजवळ पस्तीस शाळा, त्यांचे शंभर शिक्षक आणि जवळजवळ तेराशे विद्यार्थी यांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि ह्या कार्यक्रमाला त्यांनी आपली उपस्थिती दा दाखवून शोभा वाढवली, त्यांचं मी देखील आभार मा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या एका अखेल हाकेला नेहमी धावून येणारे आपले सर्व मोहल्ला कमिटीचे सदस्य हे आज घाटकोपरपासून ते मुलुंड परिसरापर्यंतचे आपले या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे प्रसारमाध्यमं मीडियावाले आपले प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, त्यां-, त्यांचं देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. निर्भया पथकातील आपले आठ अधिकारी, त्यांचे अंमलदार ज्यांनी हा प-, उपक्रम आपला यशस्वीरित्या राबवला त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपले सर्व senior P I, A C P यां-, या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. लास्ट बट not least, हा प्रोग्राम ज्या ठिकाणी आपण करतोय ते कालिदास महाकवी कालिदास नाट्यगृहा गृहाचे अधिकारी आहेत राजेश शिर्के, जे आपल्याला नेहमी पोलिसांना कोणत्याही कार्यक्रमाला कुठलीही ना नसते, कधीही ते आपल्याला आपल्या वेळेनुसार हा का-, हॉल आपल्याला उपलब्ध करून देतात. मी त्यांचे आणि त्यांचे सहकाऱ्यांचे इथे आभार व्यक्त करतो.
कर्तृत्व ज्यांचं सागराप्रमाणे, ज्ञान ज्यांचं हिमालयाप्रमाणे, फुलला हा सोहळा ज्यांच्या आगमनानं, पुनश्च स्वागत करूया मान्यवरांचं टाळ्यांच्या गोड आवाजानं, टाळ्यांच्या गोड आवाजानं. सर्वांनी आपला उजवा हात आपल्या हृदयस्थ ठेवा, डावा हात समोर करायचे. सर्वांनी सावधानमध्ये उजवा हात आपल्या हृदयाजवळ, डावा हात समोर आणि माझ्या मागे बोलायचे. फक्त आवाज करू नका. हम सब आज महाकवि कालिदास नाट्यगृह मुलुंड में ये संकल्प लेते हैं कि हम अपने जीवन में कभी भी किसी भी प्रकार के नशे का सेवन नहीं करेंगे. हम विकसित भारत, विकसित परिवार, आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर परिवार बनाने के लिए नशा मुक्त परिवार, नशा मुक्त देश बनाएंगे और इसके लिए हर महीने कम से कम एक व्यक्ति को अपने साथ जोड़ेंगे और उसे भी नशा न करने का संकल्प कराएंगे. हम अपना देश बनाएंगे विकसित और आत्मनिर्भर देश. हम अपना देश बनाएंगे नशा मुक्त देश. हम अपना परिवार अपनी दोस्ती, अपने रिश्तेदार, अपने पड़ोसी नशा मुक्त बनाएंगे. जन जन का है ये संदेश, जन जन का है संदेश, नशा मुक्त हो भारत देश. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
उपक्रम राबवला गेला आणि कशा प्रकारे पुढे देखील चालू राहणार आहे, काय सांगाल?
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार शंभर दिवसाचा कृती आराखडा देण्यात आलेला आहे. त्या पद्धतीने ड्रग्ज फ्री मुंबई माननीय पोलीस आयुक्त, स्पेशल पोलीस आयुक्त आणि सह पोलीस आयुक्त कायदा व सुव्यवस्था यांच्या मार्गदर्शनाखाली ड्रग्ज फ्री मुंबई हे आपण या ठिकाणी कार्यक्रम राबवत आहोत. त्या अंतर्गत सध्याची सर्वप्रथम पातळी आहे की तंबाखूजन्य पदार्थापासून शाळा कॉलेज परिसर मुक्त करणे आणि आम्ही त्याच्यामध्ये महानगरपालिकेचं आपल्याला सहकार्य मिळत आहे. जे पानटपऱ्या आहेत त्या निष्कासित करणे, एकूण पाचशे पानटपऱ्या आपण आतापर्यंत निष्कासित केलेल्या आहेत. सातत्यानं कारवाई करण्यात येत आहेत. निर्भया पथकाच्या मदतीने ह्या कारवाई होत आहेत. त्या पद्धतीने शाळा कॉलेजचे काही प्राध्यापक आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांचे सहकार्य आपल्याला लाभत आहेत. त्यानंतर एन जी ओ आहेत, त्यांची सुद्धा मदत या कामासाठी होत आहेत आणि आम्ही क्रॉस चेकिंग सुद्धा करत आहेत. आपली एक टीम तयार करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये शाळा कॉलेजचे काही प्राध्यापक, त्याचप्रमाणे एन जी ओ आणि पोलीस अशी क्रॉस चेकिंग सुद्धा करत आहेत. बऱ्याच लोकांनी शाळा कॉलेजच्या परिसरामध्ये जे तंबाखूजन्य पदार्थ विकायचे त्यांनी आपले धंदा सुद्धा बंद केलेला आहे. काही लोकांनी तंबाखूजन्य पदार्थ ठेवणं बंद केलेलं आहे. अशा प्रकारे ही मोहीम या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे आणि मला वाटतं की आता सुरुवात झालेली आहे आपल्याला की ते या ठिकाणी पुढे कुठेही या शंभर मीटरच्या परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थ मिळणार नाही, यासाठी पोलीस सातत्याने प्रयत्न करणार आहेत आणि आम्ही ते अचीव करू.